हॅलो, कसे आहात सगळे? गणपती बाप्पा तर आहेच आणि घरात खूप मिठाई पडलेली आहे, तर सगळं गोडधोड खाऊन कंटाळा आलेला आहे. तर आपण आज रिफ्रेशिंग अशी एक लेफ्टओव्हर मिठाईपासून कुल्फी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 0.75 लिटर दूध आटवण्यासाठी ठेवलेलं आहे. ते आटेपर्यंत आपण 7 ते 8 इथे माव्याचे मोदक आहेत ते मी कुस्करून घेतलेले आहेत. या प्रकारे कुस्करून किंवा तुम्ही किसूनही घेऊ शकता. त्यानंतर मी आपल्या आवडीनुसार असे ड्रायफ्रूट्स एक 7-8 बदाम, 7-8 पिस्ता आणि 7-8 काजूगर असे कट करून जरा घेतलेले आहेत. दूध आपलं तोपर्यंत थोडंसं आटत आलेलं आहे, ते आटतच आहे. साईडचं असं व्यवस्थित काढून जाड साय जी साईडला चिकटलेली असते ती अशी मध्ये करून चांगलं उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर मी त्या दुधामध्ये केशर चिमूटभर टाकलेली आहे आणि पुन्हा 2 मिनिटं दूध चांगलं उकळून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर जो कुस्करलेला मावा होता तो यामध्ये घालून पूर्ण विरघळवून झाल्यावर एक 2 ते 3 मिनिटं चांगलं उकळून घेतलेलं आहे. याने दूध मस्तपैकी असं दाटसरपणा आलेला आहे आणि छान तुम्ही पाहू शकता कलरही छान आलेला आहे, दूध पण जरा जाड झालेलं आहे. त्यानंतर मी जे कट केलेले ड्रायफ्रूट्स होते ते मी यामध्ये टाकून
साधारण गोडपणासाठी एक 2 चमचे साखर मी घातलेली आहे. आपण माव्याचे पेढे टाकले, यामध्ये साखर आहे हे लक्षात घेऊनच मी साखर ॲड केलेली आहे. त्यानंतर चांगली उकळी आल्यावर शेवटी पाव चमचा जायफळ पूड आणि अर्धा टीस्पून वेलची पूड टाकून एक अर्धा मिनिट उकळल्यावर मी हे गॅस बंद करून थंड करून घेणार आहे. तुम्ही रेसिपी पाहताय ना, माझी करण्याची पद्धत आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडतोय ना, पटपट लाईक करा, शेअर करा आणि हो नक्की तुम्ही करून पहा आणि मला नक्की कमेंट्स करा. चला तर आपलं दूध सगळं मस्तपैकी थंड झालेलं आहे आणि एक आपण उभट असं सरळ ग्लास घेतलेला आहे जेणेकरून कुल्फी सेट झाल्यावर ती सहज येईल. याप्रमाणे मी कुल्फीचं दूध यामध्ये ओतून वर सिल्वर फॉईल पेपरने याचं तोंड बंद केलेलं आहे आणि आपण रेफ्रिजरेटरमध्ये 4 ते 5 तासासाठी ही कुल्फी सेट करून घेणार आहे. तर कुल्फी आपली पाहू शकता तुम्ही सेट झालेली आहे आणि आपण ती ग्लासातनं बाहेर काढून चाकूच्या सहाय्याने गोल राऊंड शेपमध्ये आपण कट करून यावर बदाम पिस्त्याची कट केलेली कापं टाकून मस्तपैकी अशी थंड गार कुल्फी आपण सर्व करणार आहोत. पहा तुम्हाला पण ही आवडते का आणि तुम्ही नक्की करून पहा, मला नक्की सांगा. तसंच लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत
बाय.